हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीससाठी पेपर टू इकॉनॉमिक्सचं प्रिपरेशन करायचं आहे. प्रिपरेशन म्हणजे IndianEconomy याच्यावरचे ऑलरेडी थेरी सेशन्स आपण काही घेतलेले आहेत. सो या सेशन्सच्या रिव्हिजनसाठी किंवा हे सेशन्स आपल्याला कितपर्यंत समजलेत हे समजून घेण्यासाठी आपल्याला इंडियन इकॉनॉमीवरचे एम सी क्यू प्रॅक्टिस करायची आहे. जसं की आपल्याला जे टॉपिक्स आपण ऑलरेडी कव्हर केलेले आहेत इंडियन इकॉनॉमीमधले, त्या टॉपिकवरचेच क्वेश्चन्स आपण घेणार आहोत. ठीक आहे, त्याच्या मागच्या कन्सेप्ट काय, बेस काय आहे हे आपण बघणार आहोत. Okay, so let's start with the session. Okay, session start करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना किंवा संधी आहे त्या स्टुडंटसाठी जे स्टुडंट्स यावर्षीची एक्झाम टार्गेट करतायत त्यांच्यासाठी पेपर टू इकॉनॉमिक्ससाठी आपण एक फुल कोर्स घेऊन आलो आहोत, ज्या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत संपूर्ण अभ्यासक्रम मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रम notes, video lectures plus live lectures, P Y Qs and paper one full course. So या इकॉनॉमिक्सच्या पेपर टूच्या कोर्स सोबत तुम्हाला पेपर वनचाही कोर्स फ्री मिळणार आहे. म्हणजेच पूर्ण एक्झामची प्रिपरेशन तुमची एकाच ठिकाणी होणार आहे. ऑल इन वन प्रिपरेशन या ठिकाणी होईल. बरोबर एक्झामच्या डेटपर्यंत तुमचं प्रिपरेशन करून घेतलं जाईल या फुल कोर्स थ्रू. याची फीस आहे ten thousand rupees, twenty percent discount त्याच्यावर प्रोव्हाइड करत आहोत. आफ्टर डिस्काउंट त्याची एट थाउजंड रुपीज फीस होते. तर तुम्हाला मिनिमम प्राइसमध्ये हे पूर्ण कोर्स विथ नोट्स सगळे एम सी क्यूज मॉक taste सगळे मिळणार आहे. प्रोसेस एकदम सोपी आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन नावाचा ॲप डाउनलोड करा. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये जसं मेसेज जर सर्च केलं तर तुम्ही तिकडे लगेच जॉईन होऊ शकता. ठीक आहे, लक्षात घ्या सेव्हन्टीन्थ ऑफ फेब पासून न्यू बॅच जी आहे ती स्टार्ट होत आहे. ठीक आहे, okay, so let's start with the session. Okay, so इथे क्वेश्चन मांडलेला आहे मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्येही. त्याचं करेक्ट आन्सर काय असेल हे आपण गेस करायचं आहे आणि त्यानंतर मग मला तुम्ही करेक्ट आन्सर देऊ शकला तर ओके, अदरवाईज मी त्याचं करेक्ट आन्सर तुम्हाला सांगेल आणि एक्सप्लेनेशन देऊया. ठीक आहे, so first question is which of the following is not a part of primary sector. ठीक आहे, खालीलपैकी कोणते प्राथमिक क्षेत्राचा भाग नाही. ओके, सो आपण जे तीन सेक्टर्स बघितलेले आहेत त्या सेक्टर्स पैकी प्रायमरी सेक्टरचा भाग कोणता नाही आहे असं सांगायचं आहे. ऑप्शन आहे ॲग्रिकल्चर, मायनिंग, फिशिंग, बँकिंग, शेती, खाणकाम, मासेमारी, बँकिंग. हे चार ऑप्शन्स आहेत. चार ऑप्शन्स पैकी कोणतं करेक्ट आन्सर येईल? ओके, सी, सो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी, बँकिंग. आता बघा मायनिंग, इथे लक्षात घ्या प्रायमरी सेक्टर म्हणजे जिथून प्राथमिक एखादं उत्पादन आपण तयार करतो, तयार करतोय म्हणजे फर्स्ट जिथे तुम्हाला म्हणजे त्याचा कच्च्या मालापासून पक्का माल तयार करण्यामध्ये आपण सेकंडरी सेक्टरमध्ये असतो. आणि जिथं प्रॉडक्ट नाहीये पण तुम्ही तरीही काहीतरी सेल करताय किंवा तरीही त्याची काहीतरी व्हॅल्यू लोकांना मिळते तर ते टर्शरी सेक्टरमध्ये येतं. मग प्राथमिक सेक्टर किंवा फर्स्ट सेक्टर म्हणजे काय की जिथे ऑलरेडी जमिनीतून किंवा नॅचरली आपल्याला काहीतरी मिळतंय आणि त्यातून आपण हे करतोय, ठीक आहे, म्हणजे लोकांना फायदा देतोय. तर ऍग्रिकल्चर म्हणजे शेती आहे, शेतीमध्ये जमिनीतून नॅचरली उगवणं हे प्राथमिक सेक्टर आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर फर्स्ट क्रॉप किंवा फर्स्ट थिंग आहे जी लोकांना मिळते. मायनिंग, मायनिंग म्हणजे काय की जमिनीतून खनिज शोधणे वगैरे, खाणकाम करणे, राईट. मग ह्याच्यामध्ये पण जे नॅचरली अवेलेबल आहे तेच प्राप्त होतं. मासेमारी, मासेमारी फिशिंग म्हणजे काय, तर फिशिंगमध्ये पण पाण्यामध्ये जे मासे अवेलेबल आहेत नॅचरली ते घेणं किंवा जमा करणं. फिशिंग मासेमारी तुम्हाला माहिती आहे, माशांना पकडणं, ठीक आहे, त्यांचा व्यवसाय करणं, ह्याला फिशिंग किंवा मासेमारी म्हणतात. सो फिश सुद्धा नॅचरल येतात. पण बँकिंग ही एक सिस्टीम आहे जी बँकिंगला तुम्ही असं म्हणू शकता का की म्हणजे बँक दिसते तुम्हाला, पण बँकिंगचं जे काम आहे ते काय आहे, सर्व्हिस देणं आहे. प्रोडक्ट बनवणं आहे का, नाही आहे. मॅन्युफॅक्चरिंग करते का बँक, नाही करत. म्हणून ऑप्शन डी इथे करेक्ट आहे की प्रायमरी सेक्टरमध्ये बँकिंग किंवा बँक हा क्षेत्र येत नाही. Option D is the correct answer for this question. Then next question, the secondary sector is also known as the, ठीक आहे, द्वितीय क्षेत्र याला आणखीन कोणत्या नावाने ओळखले जाते? Option A industrial sector, service sector, agriculture sector, informal sector. औद्योगिक क्षेत्र, सेवा क्षेत्र, कृषी क्षेत्र, असंघटित क्षेत्र. काय करेक्ट आन्सर असेल याचं? ओके, सो याचं करेक्ट आन्सर आहे option A industrial sector. Okay, so industrial sector मध्ये काय आहे आता आपण, मी सांगितलं होतं की तीन सेक्टर आहेत ऍक्च्युली, ज्याच्यामध्ये फर्स्ट प्रायमरी सेक्टर ज्याला आपण ऍग्रिकल्चर सेक्टर म्हणून आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर सेकंडरी आहे, secondary sector that is industrial sector, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर म्हणून पण ह्याला ओळखलं जातं, मॅन्युफॅक्चरिंग किंवा इंडस्ट्रियल सेक्टर, ठीक आहे. सेकंडरी सेक्टरला या नावाने ओळखलं जातं. आणि टर्शरी सेक्टर, टर्शरी सेक्टरला आपण सर्व्हिस सेक्टर किंवा सेवा क्षेत्र असं नावाने ओळखतो. तर हे लक्षात राहू द्या की कोणत्या क्षेत्राला कोणत्या नावाने ओळखलं जातं, त्याच्यावरचा डायरेक्ट क्वेश्चन इथे विचारलेला आहे. Okay, next question, which sector has the largest share in India's G D P? भारतीय जीडीपी म्हणजे जीडीपी मध्ये सर्वात मोठा वाटा कोणत्या क्षेत्राचा आहे? Option A primary sector, secondary sector, tertiary sector and informal sector. What will be the correct answer for this question? What you are thinking?
Okay, so याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन सी, टर्शरी सेक्टर. आता बघा, आपण जेव्हा अभ्यास केला होता त्यावेळेस काय केलं होतं की ह्या तीन सेक्टर्सचा आपण पाठी म्हणजे जीडीपी मध्ये किती वाटा हे बघितलं होतं. ठीक आहे. सो प्रायमरी सेक्टर म्हणजे ऍग्रिकल्चर सेक्टर मधून sixteen to seventeen percent G D P मध्ये वाटा आहे, म्हणजे या क्षेत्राचा जीडीपी मध्ये, टोटल जीडीपी मध्ये इंडियाच्या एवढा सेक्टर वाटा आहे. त्याच्यानंतर सेकंडरी सेक्टरचा किती आहे मग twenty five to twenty seven sorry twenty five पर्यंत, समजा twenty one to twenty five पर्यंत सेकंडरी सेक्टरचा वाटा आहे. टर्शरी सेक्टरचा किती आहे? Fifty five to fifty six percent वाटा आहे जीडीपी मध्ये टर्शरी सेक्टरचा. आणि इन्फॉर्मल सेक्टरचा काय आहे? इन्फॉर्मल सेक्टर म्हणजे जे इकॉनॉमीच्या बाहेर राहून एक बिझनेस करतात किंवा त्यांच्यासाठी जॉब ऑपॉर्च्युनिटीज ओपन होतात, जसं की काय म्हणू शकतो लो वेजेस वालं काम, किंवा जसं एक आपण बघतो की स्ट्रीट वेंडर्स, पाणीपुरीवाला आहे, त्याचा बिझनेस कुठे रजिस्टर नसतो, त्याचं इन्कम जे आहे ते कुठे नसतं. त्याच्यानंतर घरगुती काम करणाऱ्या मेड्स वगैरे असतात, ते काय त्यांना सॅलरी मिळते पण त्याचं कुठे नोंद असते का? नाही. मग ते इकॉनॉमीच्या जीडीपी मध्ये असं त्याचं कॅल्क्युलेशन प्रॉपरली होऊ शकत नाही, तर त्याला आपण इन्फॉर्मल सेक्टर किंवा असंघटित क्षेत्र असं म्हणतो. ठीक आहे. Okay, the next question, which of the following is an example of tertiary sector? आता बघा याच्यामध्ये टर्शरी सेक्टरचं कोणतं एक्झाम्पल आहे? खालीलपैकी कोणते तृतीय क्षेत्राचे उदाहरण आहे? Option A manufacturing, construction, I T services, farming. मराठीमध्ये ऑप्शन्स आहेत उत्पादन, बांधकाम, I T सेवा आणि शेती. कशामध्ये करेक्ट आन्सर असेल? I mean what will be the correct answer? Okay, so याचं करेक्ट आन्सर आहे option C, I T services. आता याच्यामध्ये बघा मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे उत्पादन क्षेत्र झालं आपलं सेकंडरी सेक्टर. कन्स्ट्रक्शन पण आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे, घरं किंवा बिल्डिंग्सचं मॅन्युफॅक्चरिंग तिथे होत असतं, म्हणून याला सेकंडरी सेक्टरमध्येच कन्सिडर करता येईल. फार्मिंग आपलं ॲग्रिकल्चरशी रिलेटेड आहे म्हणून हे प्रायमरी सेक्टरशी रिलेटेड आहे. आणि I T services already त्याच्या नावामध्येच त्याच्या ऑप्शनमध्येच दिलेलं आहे की टर्शरी सेक्टर म्हणजे सर्व्हिस सेक्टर, तर I T sector म्हणजे इथे टर्शरी सेक्टर होय. ठीक आहे, सो ऑप्शन सी इथे प्रॉपरली करेक्ट आन्सर आहे. Okay, next question, the green revolution in India primarily benefited which sector? भारतातील हरित क्रांतीने मुख्यतः कोणत्या क्षेत्राला फायदा झाला आहे? What do you think? Option A primary sector, secondary sector, tertiary sector, quaternary. प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक, चतुर्थिक. What will be the correct answer for this question?
Okay, so याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन आहे ऑब्व्हियसली प्रायमरी. प्रायमरी सेक्टर हे मोस्टली ॲग्रिकल्चरशी रिलेटेड आहे. आतापर्यंत जे आपण क्वेश्चन्स बघितले त्याच्यामधून तुम्हाला लगेच समजलं असेल. I know याच्यामध्ये सगळ्यांना हे आन्सर्स बरोबर म्हणजे करेक्टच येणार आहेत, कारण बेसिक क्वेश्चन्स विचारलेत, पण बेसिक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर व्हायला पाहिजेत. कोणता बिझनेस कुठल्या याच्यामध्ये येतो हे तुमचं तोंड पाठ झालं पाहिजे, त्याच्यासाठी हे बेसिक क्वेश्चन्स तुम्हाला उपयोग युजफुल ठरतील. ठीक आहे. ग्रीन रिव्होल्युशन म्हणजे हरित क्रांती, आणि हरित क्रांती डिरेक्टली डिपेंड रिलेटेड आहे, संबंधित आहे ॲग्रिकल्चरशी. ठीक आहे. गहू तांदूळ यांच्या उत्पादनामध्ये जो काही बदल घडून आला होता त्याच्यावरतीही डिपेंड आहे आणि त्यामुळे इथे प्राथमिक क्षेत्राला जास्त फायदा झालेला आहे. ठीक आहे. चतुर्थ किंवा कॉन्ट्ररी सेक्टर म्हणजे काय हे तुम्हाला इथं प्रश्न पडला असेल तर हे कॉन्ट्ररी किंवा चतुर्थ जे सेक्टर आहे ते इन्फॉ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा जे कन्सल्टन्सी वगैरे जे काम करतात त्या सगळे याच्यामध्ये काम करतात. ओके, कन्सल्टन्सी असेल, एज्युकेशन इन्स्टिट्यूशन असेल, तर आपण पूर्णपणे एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स म्हणजे कॉलेज किंवा हे सगळं नाही म्हणू शकत आपण याच्यामध्ये, पण ज्या मोस्टली इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतात किंवा लोकांना हेल्प करतात यासाठी आपण हे सेक्टर इथे मांडतो. That is not formal. Formal आपले तीनच आहेत sector, that is primary, secondary आणि टर्शरी. ओके, जो आहे नेक्स्ट वाला तो कसा आहे आपला इनफॉर्मल आहे असं आपण म्हणू शकतो. Okay, the next question, what is the India's target G D P growth rate for two thousand twenty five? आता हा मला क्वेश्चन याचा आन्सर तुम्ही द्यायचा आहे की दोन हजार पंचवीस साठी टार्गेटेड जी डी पी किती आहे? Yes, options are four percent, five point five, five percent, त्याच्यानंतर six point five percent, eight percent. Okay, so याचं करेक्ट आन्सर आहे option D. Sorry, option D नाही येणार याचं. Okay, not option D, actually six point five यायला पाहिजे, कारण targeted date targeted G D P जो आहे तो आहे six point five. Okay, total दोन हजार नऊशे चाळीस डॉलर पर कॅपिटल इन्कम लोकांचं व्हायला पाहिजे पूर्ण इंडियातल्या लोकांचं. ठीक आहे. ग्रोथ रेट जो आहे, ग्रोथ रेट दोन हजार पंचवीस साठी एक्सपेक्ट केलेला आहे सिक्स पॉईंट फाईव्ह. ओके असेल. ठीक आहे. टार्गेट आपल्याला तेच आपण सध्या कन्सिडर करूया. टार्गेट आणि एक्सपेक्टेड वेगवेगळं न धरता एक्सपेक्टेडच आपलं टार्गेटेड आहे असे ते कन्सिडर करूया. ठीक आहे.
Okay, next question, which of the following is a major factor driving India's economic growth? भारतीय आर्थिक वाढीस चालना देणारा महत्त्वाचा घटक कोणता आहे? Option A population decline, industrialization, high unemployment, decrease investment. लोकसंख्या घट, औद्योगिकरण, उच्च बेरोजगारी की गुंतवणुकीत घट. असा कोणता घटक आहे जो भारतीय आर्थिक वाढीस चालना देण्यासाठी खूप महत्वाचा आहे? ओके, सो याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी, इंडस्ट्रियलायझेशन. ऑब्व्हियसली आता इंडियाच्या इकॉनॉमिक ग्रोथमध्ये सर्व्हिस सेक्टर तर जीडीपी मध्ये वाटा देतोच आहे, पण इंडियामधल्या पॉप्युलेशनला मॅक्झिमम रोजगार मिळवून देण्यासाठी आणि तसंच पूर्ण इकॉनॉमीची इकॉनॉमीमधली जी लोकसंख्या आहे त्यांच्या सगळ्या सुविधा पुरवण्यासाठी हे इंडस्ट्रियलायझेशन खूप गरजेचं आहे. सॉरी, सो हे इंडस्ट्रियलायझेशन, औद्योगिकरण जे आहे ते खूप इम्पॉर्टंट असल्यामुळे इथे सगळ्यात मेजर फॅक्टर आहे जो इंडियाच्या इकॉनॉमीला ग्रोथ करण्यासाठी महत्वाचा आहे. Okay, the next question, which of the following is a major economic challenge in India? खालीलपैकी कोणते भारतातील प्रमुख आर्थिक आव्हान आहे? ठीक आहे, option A high literacy rate, low employment opportunities, over industrialization, surplus of skills labours. ठीक आहे, उच्च साक्षरता दर, कमी रोजगार संधी, अति औद्योगिकरण, कुशल श्रमशक्तीचा जास्त पुरवठा. आव्हान विचारलं म्हणजे चॅलेंज आहे इंडियाच्या इकॉनॉमिक ग्रोथमध्ये किंवा इंडियाच्या इकॉनॉमीमध्ये कोणता आहे असं तुम्हाला वाटतं? काय ऑप्शन इथे करेक्ट असायला पाहिजे? ओके, सो याचं करेक्ट आन्सर आहे option B, low employment opportunities. बघा आता हाय लिटरसी रेट हा कुठल्याही इंडियाच्या सॉरी कुठल्याही कंट्रीच्या ग्रोथमध्ये निगेटिव्ह पॉईंट असणार आहे, that will be positive point. ठीक आहे, लिटरसी रेट म्हणजे उच्च साक्षरता दर, हे काय आव्हान नसणार आहे कुठल्याही कंट्रीसाठी, हे त्या कंट्रीच्या ग्रोथसाठी पॉझिटिव्ह गोष्ट असणार आहे, पॉझिटिव्ह घटक असणार आहे. ओव्हर इंडस्ट्रियलायझेशन, आता अति औद्योगिकरण हे जर भारताच्या बाबतीत बोलत असेल तर भारतामध्ये अति औद्योगिकरण अजून तरी ही सिच्युएशन आलेली नाहीये, त्यामुळे कुठले प्रॉब्लेम्स याच्यामुळे फेस करायला लागतील हे आपण अजून डिस्कस केलं नाहीये. ठीक आहे, तर ओव्हर इंडस्ट्रियलायझेशन ही काही आता सध्या तरी चॅलेंज नाहीये भारतीय प्रमुख आर्थिक आव्हानांपैकी. मग सरप्लस ऑफ स्किल लेबर म्हणजे कुशल श्रमशक्तीचा जास्तीत जास्त पुरवठा जर असेल तर हा पण एक आव्हान नाही आहे, ह्याच्यामध्ये तर भरपूर साऱ्या संधी आहेत इकॉनॉमीमध्ये वाढ होण्यासाठी किंवा ग्रोथ होण्यासाठी, त्यामुळे ऑप्शन डी पण नाही. म्हणून फक्त ऑप्शन बी जे आहे जे या ऑप्शन्स पैकी निगेटिव्ह पॉईंट दर्शवतोय इकॉनॉमीसाठी, डेव्हलप होण्यामध्ये एक आव्हान किंवा चॅलेंजेस इथे असू शकतं. कोणतं? तर कमी रोजगार संधी. भारतातील लोकांना कमी रोजगाराच्या संधी उपलब्ध असल्यामुळे पर कॅपिटा इन्कम वरती त्याचा फरक पडतो. पर कॅपिटा इन्कम जर कमी असेल तर ऑब्व्हियसली तुमचा जीडीपी पण कमी असेल आणि जीडीपी जेव्हा कमी असेल तेव्हा तुमची इकॉनॉमी कमी प्रगत आहे असं तिथे जाहीर होतं. ठीक आहे. Okay, the next question, what is the biggest concern regarding India's agriculture sector? भारतातील कृषी क्षेत्राशी संबंधित सर्वात मोठी समस्या कोणती आहे? Option A high mechanization, low productivity, excessive subsidies, large land holdings. ठीक आहे, उच्च यांत्रिकीकरण, कमी उत्पादकता, जास्त अनुदान, मोठी जमीन धारणा. यापैकी कोणती सर्वात मोठी समस्या आहे भारतातील कृषी क्षेत्राशी संबंधित? येस, बर, एक एक ऑप्शन इथे बघू द्या आता. करेक्ट आन्सर आहे लो प्रोडक्टिव्हिटी. हे काय आहे? मोठं कन्सर्न आहे. कन्सर्न म्हणजे काय? समस्या आहे किंवा काळजी आहे. ठीक आहे, आता इथं बघा हाय मेकॅनायझेशन म्हणजे उच्च यांत्रिकीकरण तर सध्याच्या युगामध्ये आपल्याला आवश्यकच आहे. आपण नवनवीन टेक्नॉलॉजी ऍडव्हान्समेंट करतोय आणि याचं रिझन आहे की लोकसंख्या ही आपली म्हणजे माल्थसच्या लोकसंख्या सिद्धांतानुसार बघा लोकसंख्या जी आहे ती जॉमेट्रिकल पद्धतीने वापरते, सॉरी हा म्हणजे लोकसंख्या आहे ती एक दोन तीन या पटीने वाढते आणि फूड जे आहे ते थोडंसं कसं दोन चार सहा या पद्धतीने वाढतंय. सो त्या फूडवरती या लोकांचा जो आहे तो प्रेशर येतोय, लोकसंख्येचा प्रेशर येतोय. तर ह्या सगळ्यांना मेंटेन करण्यासाठी यांत्रिकीकरण करणं गरजेचं आहे का, जेणेकरून प्रोसेस लवकर होईल, अन्न लवकर तयार होईल आणि ह्या सगळ्या लोकांच्या गरजा ज्या आहेत त्या भागवल्या जातील. तर त्यामुळे हाय मेकॅनिझम हे काय आपला कन्सर्न नाही आहे, हे चांगला पॉझिटिव्ह पॉईंट आहे, ही समस्या नाही आहे. एक्सेसिव्ह सबसिडी, जास्त अनुदान मिळालं तर लोक जास्त करे म्हणजे प्रोत्साहित होतील आणि शेतीकडे जास्त लोक वळतील, त्यामुळे हा पण एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. लँड लार्ज लँड होल्डिंग्स, जर हा तर पॉईंट आता सध्या तर बघायला गेलं तर तसं असेल तर पॉझिटिव्ह आहे, पण नॉर्मली इंडियन ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये लार्ज लँड होल्डिंग्स आता कमी कमी होत जात आहेत आणि ही समस्या आहे एक्झॅक्टली. तर कमी लँड होल्डिंग जे आहे ती समस्या आहे, लार्ज लँड होल्डिंग किंवा मोठी जमीन धारणा ही समस्या नाही आहे कृषी क्षेत्राशी. सो या ऑप्शन्सकडे बघता फक्त बी ऑप्शन जे आहे की जी उत्पादकता आहे जमिनीची ती खूप कमी आहे, शेती क्षेत्राची उत्पादकता कमी आहे, याच्या मागचं मग तंत्रज्ञान कमी आहे किंवा नॉलेज कमी आहे, पावसावरती जास्त अवलंबून आहे, ह्या काही रिझन्समुळे कमी उत्पादकता ही सगळ्यात मोठी कृषी क्षेत्राशी संबंधित समस्या आहे ॲज पर नाव सिच्युएशन. ठीक आहे, आतापर्यंतच्या सिच्युएशननुसार इथे लो प्रोडक्टिव्हिटी किंवा कमी उत्पादकता हे मेन समस्या आहे.
Okay, next question, what is the main aim of Atmanirbhar Bharat scheme? ठीक आहे, आत्मनिर्भर भारत या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? Option A, increase foreign trade, reduce dependency on import, promote privatization, encourage F D I. ठीक आहे, परकीय व्यापार वाढवणे, आयातीवरील अवलंबित्व कमी करणे, खाजगीकरणाला चालना देणे की थेट विदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे. आत्मनिर्भर भारत आठवा आपण सेशन लेक्चरमध्ये आत्मनिर्भर भारत वरती आपण वाचला आहे, अभ्यास केला आहे. ठीक आहे, काय आन्सर असेल मग याचं दिलेल्या ऑप्शन्स पैकी? ओके, सो याचं करेक्ट आन्सर आहे option B, reduce dependency on import. म्हणजे इम्पोर्ट वर आत्मनिर्भर भारताचं मेन काम काय होतं की तुम्हाला तुमच्या इकॉनॉमीमध्येच काही वस्तू ज्या आहेत त्या तयार करायच्या आहेत आणि तुम्हीच त्या वापरायच्या आहेत. सेल्फ रिलायन्स इंडिया हा याचा आहे मागचा, म्हणजे सेल्फ रिलायन्स इंडिया हे इंग्लिशमध्ये त्याचं नाव आहे. काय म्हणता येईल आत्मनिर्भर भारतला? सेल्फ रिलायंट इंडिया म्हणजे सेल्फ डिपेंडंट, स्वदेशी वस्तूंचा वापर करणं, सगळ्या वस्तू आपल्या देशात तयार करणं, बाहेरच्या देशातल्या वस्तू वाप-, न वापरणं. यामुळे काय होईल, इम्पोर्ट म्हणजे आयातीला आळा बसेल आणि, अ, अ, इथे डिपेंडन्सी जी आहे बाहेरून येणाऱ्या गोष्टींवरती ती कमी होईल, कारण लोक इथेच काम करणार. ठीक आहे, परकीय व्यापार वाढवणं किंवा, अ, प्रायव्हेटायझेशन वाढवणं किंवा एनकरेज एफ डी आय हे डायरेक्टली इम्पोर्टला सपोर्ट करतंय. ठीक आहे, आणि ऑप्शन बी जे आहे फक्त की आयातीवरील अवलंबित्व कमी करणे हा आत्मनिर्भर भारतचा किंवा आत्मनिर्भर भारत योजनेचा मुख्य उद्देश आहे, जो मे दोन हजार वीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लॉन्च केली होती. कोणती? सेल्फ रिलायंट इंडिया, स्वदेशी भारत या स्कीम्सच्या under. Okay, The next question, which government initiative focuses on digital payments and financial inclusions? Okay, मराठीमध्ये क्वेश्चन काय आहे, कोणता सरकारी उपक्रम डिजिटल पेमेंट्स आणि वित्तीय समावेशनावर लक्ष केंद्रित करतो? Option A make in India, digital India, startup India, skill India. Make in India म्हणजे देशामध्ये आपल्या वस्तू बनवणं, तो digital India, startup India, skill India, तेच नावं इकडे मराठीमधले ट्रान्सलेट केलेले आहेत. याच्यामध्ये कोणता डिजिटल पेमेंट्स आणि वित्तीय समावेशनवर लक्ष केंद्रित करतो? सांगा. इझी क्वेश्चन आहे एकदम.
ओके, सो याचं करेक्ट आन्सर आहे option B, Digital India. Digital इंडियामध्ये बऱ्याचशा गोष्टी ऑनलाईन करण्यासाठी प्रयत्न केल्या. सगळ्यात गोष्ट सगळ्यात महत्वाची वित्तीय समावेशन किंवा डिजिटल पेमेंट्सवरती भर दिलेला आहे फायनान्शियल इन्क्लुजनसाठी. युपीआय, भीम युपीआय, त्याच्यानंतर ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचे लिमिट, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं म्हणजे तुम्ही जर कॅश काढत असेल तर त्या कॅशवरती टॅक्स लावून अशा पद्धतीने लोकांनी म्हणजे आता हे जे डिजिटल इंडिया ओपन केलेलं आहे ज्या थ्रू पूर्ण पेमेंट सगळी सिस्टीम जी आहे ती ऑनलाईन उभी केलेली आहे. ठीक आहे, युपीआयच्या माध्यमातून किंवा अदर थिंग्सच्या माध्यमातून. ठीक आहे, U P I is a best example of Digital India. Digital India म्हणजे सगळ्याच गोष्टी बघा तुम्ही आजकाल आपण काय करतो, युपीआयने करतो किंवा स्कॅनर, पेमेंट्स, लाईट बिल भरणं, मोबाईल रिचार्ज, सगळं सगळं ऑनलाईन करतो. बाकी वेळेला आपल्याला बाहेर जावं लागायचं, त्याच्यानंतर आपल्या त्या गोष्टी व्हायच्या. आता आपण सगळ्या ऑनलाईन करतो आणि ह्याच, याच एका, अ, स-, काय म्हणतात इनिशिएटिव्हमुळे गव्हर्नमेंटच्या आपण सगळे डिजिटलाइज झालेलो आहोत. ठीक आहे, okay. The next question, which body regulates India's monetary policy? भारताची कोणती संस्था भारताच्या पतधोरणाचे नियमन करते? एक पॉइंट आपण जो अभ्यास करत होतो या सेक्टर्सचा त्याच्यामध्ये हा आला होता की कोणती बॉडी जी आहे भारताची कोणती अशी संस्था आहे पतधोरणाचं नियमन करते की टॅक्स लावायचा की नाही, किती लावायचा, कसा करायचा, कशा पद्धतीने मिनिस्ट्रेशन म्हणजे हे करायचं, त्या सगळ्या गोष्टींवरती नियमन करते. ऑप्शन ए NITI Aayog, SEBI, R B I, Ministry of Finance. Okay, कोणतं करेक्ट आन्सर असेल याचं? याचं करेक्ट आन्सर आहे option C, R B I. R B I Reserve Bank of India भारताची सेंट्रल बँक आहे जी सगळ्या पॉलिसीज, मॉनिटरी पॉलिसीज हँडल करत असते. ठीक आहे, बँकांची बँक, सगळ्या गव्हर्नमेंटची सल्ला देणारी, फायनान्शियल सल्ला देणारी, अ, एक संस्था म्हणजे आरबीआय आहे. तर आरबीआयचं महत्व आपण पूर्णपणे एक टॉपिक आरबीआय वरती घेतलेला आहे, सेंट्रल बँक नावाचा. ठीक आहे, okay. The next question, the goods and services tax that is G S T was implemented in which year? वस्तू व सेवा कर कोणत्या वर्षी लागू झालेला आहे? ऑप्शन ए दोन हजार चौदा, दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस. ओके, सो करेक्ट आन्सर आहे दोन हजार सतरा. दोन हजार सतरा हे इयर चांगलं लक्षात ठेवा. ॲज अ इकॉनॉमिक्स स्टुडंट्स तुम्हाला प्रत्येक वेळी लक्षात असलं पाहिजे की जीएसटी कधीपासून इम्प्लिमेंट झाला. तर G S T was launch at the midnight on first July two thousand seventeen by the President of India. ठीक आहे, कधी झाला? एक जुलै दोन हजार सतरा. लक्षात राहील, इथे मेन्शन करते एक जुलै दोन हजार सतरा.
Next question, what is the role of NITI Aayog? नीती आयोगाची भूमिका काय आहे? Option A, formulating economic policies, issuing currency, regulating stock market, conducting elections. आर्थिक धोरणे आखणे, चलन जारी करणे, शेअर बाजाराचे नियमन करणे, निवडणुका घेणे. काय असेल याचा करेक्ट आन्सर ऑप्शन्स पैकी? ओके, याचे करेक्ट आन्सर आहे option A, formulating economic policies. पहिले ही काय होती, नीती आयोग ही जी होती प्लॅनिंग कमिशन होती. दर पाच वर्षांनी प्लॅनिंग कमिशन चेंज व्हायची आणि हे प्लॅनिंग कमिशन इकॉनॉमीशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आवश्यक आहे, प्लॅनिंग आवश्यक आहे, कुठल्या गोष्टींवरती भर द्यायचा आहे, कुठल्या गोष्टीला किती बजेट द्यायचं आहे, हे सगळं आपण काय करायचे, प्लॅनिंग कमिशन ठरवायची. त्याच्यानंतर ही नीती आयोग आलेली आहे. NITI Aayog is stand for National Institutions, I for Institutions, for T for Transforming Transforming India. ठीक आहे, नीती आयोगचा फुल फॉर्म काय आहे? National Institutions for Transforming India, NITI Aayog. So ह्याचं काम काय आहे, प्लॅनिंग कमिशनच्या जागेवरती ही आलेले आहे आणि ऑब्व्हियसली काय आहे हे प्लॅनिंग कमिशन्स आहे जे रिलेटेड टू आपल्या इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटीजशी सगळं काही प्लॅनिंग ही कमिशन करते किंवा ही संस्था करते. Okay, next question, which sector contributes the most to employment in India? भारतातील रोजगारात कोणते क्षेत्र सर्वात अधिक योगदान देते? Option A primary, secondary, tertiary and quaternary. या चार सेक्टर्स पैकी कोणत्या सेक्टर्स मधले जास्त रोजगार लोकांना मिळतो हे सांगायचं आहे. ओके, सो याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन ए प्रायमरी. आता याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट म्हणजे रोजगार. ऍक्च्युली मध्ये इंडियाची फोर्टी सिक्स पर्सेंट पॉप्युलेशन अजूनही ऍग्रिकल्चरवर डिपेंड आहे. भलेही याच्यातून एम्प्लॉयमेंट किंवा जीडीपी मध्ये तेवढा वाटा जात नसेल तरी पण इंडियाच्या पूर्ण पॉप्युलेशन पैकी फोर्टी सिक्स पर्सेंट पॉप्युलेशन he also depend on primary sector. ठीक आहे.
Okay, so that's it for today. आजच्या सेशनसाठी एवढेच. काही एमसीक्यू आपण इंडियन इकॉनॉमीवरचे बघितलेले आहेत. जे जे टॉपिक आपण कव्हर केलेत त्या सगळ्या टॉपिक्सवरचे एमसीक्यूज आपण बघितलेले आहेत. ठीक आहे, आणखीन काही जे टॉपिक्स रिमेनिंग आहेत ते टॉपिक कंप्लीट केल्यावर त्याच्यावरचेही एमसीक्यूज आपण बघणार आहोत. जे काही तुम्हाला याच्या म्हणजे हे जे क्वेश्चन्स आज आपण केलेले आहेत त्या क्वेश्चन्समध्ये काही डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, जे पहिल्यांदा हा व्हिडिओ बघतायत त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये केलं तरी चालेल, विचारलं तरी चालेल एमसीक्यू वरचा काही डाऊट असेल तर, किंवा जे ऑलरेडी आपले स्टुडंट्स आहेत त्यांनी मला ग्रुपमध्ये विचारलं तरी चालेल, मी त्यांना तिकडे क्लिअर करेल doubt. Okay, thank you everyone, all the very best.